NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
गोपीनाथ मुंडे हे फक्त नाव नाही, तो हजारो कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास होता. गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीसमोर डोळे ओलावत आज भाजप कार्यकर्त्यांनी वाहिली आदरांजली. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतिदिनी आज भाजपच्या गांधी मैदान येथील कार्यालयात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी मुंडे साहेबांच्या कार्याला उजाळा देताना डोळे पाणावले. मुंडे साहेब हे आमचे राजकीय आधारस्तंभ होते. त्यांच्याच प्रेरणेतून आम्ही राजकारणात आलो. आजही त्यांची आठवण हेच आमचे बळ आहे. मुंडे साहेबांच्या स्मृती आजही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात जिवंत आहेत.
माजी केंद्रीय मंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज त्यांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम झाला. शहराचे नवीन जिल्हाध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते पाटील हे काही वैयक्तिक कारणास्तव आज हजर होऊ शकले नाही, त्याबद्दल त्यांनी आपली दिलगिरी व्यक्त केली आणि सर्व मंडल सावडी, भिंगार, केडगाव मध्य मंडल आणि ज्येष्ठ नेते वसंतजी लोढा, सचिनजी पारखी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा श्रद्धांजली सोहळा श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. खरं तर गोपीनाथजी मुंडे यांचं कार्य खूप मोठं होतं. प्रत्येक कार्यकर्त्या तळागाळात पोहोचलेले कार्यकर्ते त्यांच्याशी निगडीत होते आणि कुठलंही कोणाचंही कधीही काम सांगितलं तर ते कधी होत नाही असं कधी झालंच नाही. त्यांनी जे गरीब, शोषित आणि पीडितांसाठी जे काम केलं ते आजही पथदर्शी आहे. त्याच प्रत्येक कार्यकर्त्याच्या जीवावर आज खरं तर भारतीय जनता पक्ष हा मोठा होत आहे. खरं तर ते आज संपूर्ण भारतामध्ये जी घोडदौड चालू आहे आपली पक्षाची, ती पाहण्या कार्यकर्ता आज गोपीनाथजी मुंडे हवे होते, परंतु नेत्याला ते मान्य नव्हतं. परंतु तरी सुद्धा त्यांनी जे कार्य केलं त्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर कार्याच्या बळावर आज सर्वच कार्यकर्ते मार्गक्रमण करत आहेत आणि त्यांचे जे मूल्य होते, विचार जोपासना होती, त्या मूल्यावर आपला भारतीय जनता पक्ष आणि प्रत्येक कार्यकर्ता हा पथदर्शी कार्य करत आहे. हीच त्यांना खरं तर आदरांजली ठरेल. आज या निमित्ताने अनेक जणांनी श्रद्धांजली वाहताना खरं तर त्याच्या जुन्या आठवणी सांगितल्या आणि त्या आठवणीत प्रत्येकाचा प्रेमाचा आज प्रेमाचा झरा होता आणि ती प्रेम त्यांनी आजपर्यंत जपून ठेवलं, हीच खरी तर त्यांची आठवण काढलेली आहे. आज गेले दहा पंधरा वर्षापासून ते नाही आहेत तरी सुद्धा कार्यकर्ते त्यांच्याशी अटॅच आहेत. ही खरी तर त्यांचीच मोठी पावती आहे त्यांच्या कार्याची आणि इथून पुढे त्यांच्या कार्याची पावती जपली जाईल. अनेक लोकांनी श्रद्धांजली वाहताना आज जगन्नाथ जानवे असेल, नितीन शेलार असतील, सचिन पारखी असतील, वसंत शेठ लोढा असतील आणि अनेक जणांनी त्यांच्या ज्या आठवणी सांगितल्या त्या आठवणी नवीन कार्यकर्त्यांना खरं तर खूप मार्गदर्शक आहेत आणि त्याच कार्यकर्त्यांच्या बळावर आज भारतीय जनता पार्टी पार्टी मार्गक्रमण करत आहे. पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या कार्याला पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची पुण्यतिथीनिमित्त सर्वांनीच आणि साजरी केली व गोपीनाथ मुंडे असे व्यक्ती होते की सर्व समाजाचेच नेते होते. कुठल्याही समाज अ, कुठल्या समाजाच्या बाबतीत त्यांचा दोष अ, रोष असं काही कुठली गोष्ट नव्हती. सर्व बाला बाला बाळाबरोबर समाज व सर्व समाजाला तळागाळात भारतीय जनता पार्टीला त्यांनी पोहोचवले आणि आज आजी भारतीय जनता पार्टी एवढी मोठी झा- झालेली आहे, ती खरं म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि प्रमोदजी महाजन यांच्या मुळं भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात मोठी झाली. पण आज ती परिस्थिती नाहीये, पण आज बी गोपीनाथ मुंडेंनी घडवलेले कार्यकर्ते, लोक घडवलेले, त्यांच्या त्यांच्याकडून आपल्याला आज बी तेवढं सहकार्य भेटतं की त्यांच्या नावाने आपलं काम होतं. नाव सांगितल्यानंतर बाबा आम्ही कार्यकर्ते गोपीनाथ मुंडेंचे, तरी आपलं काम होतं आणि सर्वच समाजाला संघ घेऊन जाणारे असे नेते होऊ होणार नाही आहेत. खरं पाहता ही पुण्यतिथी जयंती यायलाच नको होती. आज आपल्यात पाहिजे होते साहेब, पण आज दुर्दैवाने नाही आहेत, तरी आपल्यात आहेत असं समजून आपण पुढं विचार पुढं भारतीय जनता पार्टी गोपीनाथ मुंडेचे विचार घेऊन जाऊ अशी अं, बोलतो, ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि.